मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच ठरलं तर मग या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आता आपल्यांना कल्पना ही चक्क बदलताना दिसणार आहे. नेहमी सायलीचा रागराग करणारी आता आपल्यांना सायलीच्या मागे उभी राहताना दिसणार आहे. मालिकेचा नुकताच एक भाग समोर आलेला आहे. यामध्ये सायली अर्जुन यांना बाहेर फिरायला जायचं असतं, पण अस्मिता ही मुद्दामच कल्पनाला सांगते की सायलीला फिरायला जायचे व कल्पनाला सांगते की सायलीला पहिले मकार बनवायला सांग. तेव्हा कल्पना ही चक्क सायलीची बाजू घेत अस्मिताला सुनावते व तिला म्हणते की सायलीला जाऊन दे फिरायला, गणपतीचे काम झालेले आहे. त्यामुळे कल्पनाचा स्वभाव आता आपल्यांना मालिकेत बदलताना दिसणार आहे. सायलीची बाजू घेताना ती आपल्यांना यापुढे मालिकेत दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका पाहायला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.